नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते हे सर्वांना माहीत आहे. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा या दिवशी करतात. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून त्यावर केली जाते. पावटा पाटाभोवती छान रांगोळी काढली जाते. पाटावर तांबड्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र ठेवून त्याच्यावरती तांदूळ किंवा गहू ठेवून त्याच्यावर सुगड मांडण्याची पद्धत आहे. आमच्याकडे सुगड हे आदल्या दिवशी मांडले जातात, म्हणजे भोगीच्या दिवशी मांडले जातात आणि दुसऱ्या दिवशी संक्रांत असते, त्या दिवशी वौसे घेतले जातात. तो सुगड मांडताना सुगड हे चांगले तुम्ही धुवून घ्या, त्याला हळदी कुंकवाची पाच बोटं लावा. त्याच्यामध्ये ऊस, तीळ, गाजर, शेंगदाणे, बोरं, गव्हाच्या लोंब्या, तिळगुळ आणि हरभरा असं सुगडांमध्ये भरून ठेवलं जातं. भारतातील सर्वच सणवार शेतीशी संबंधित आहेत. पिकाची लागण करताना जसे सण साजरे होतात, अगदी तसेच सण पीक काढणीच्या वेळी साजरे केले जातात. शेतीमुळे पिके हाती आल्यानंतर त्याची पूजा केली जाते. सुगड म्हणजे शेतीमालाने भरलेला घट, त्यामुळे त्याला सुगड असं म्हणतात. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजले जाते, म्हणून त्याला sugad pujan असं म्हणतात. अशा प्रकारे सुगडांची पूजा केली जाते. त्यानंतर सुवासिनी एकमेकींच्या घरी जाऊन वाणांची देवाणघेवाण करतात. काही ठिकाणी सुगड दान करण्याची सुद्धा पद्धत आहे. मांडलेल्या पूजेला तिळगुळ, हलवा, फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा. पूजा मांडल्यानंतर त्याच्या बाजूला दिवा लावावा. शेवटी सुगडावर हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. त्याच्यानंतर त्याला बाजरी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि मिक्स भो भोगीची भाजी जी आपण बनवतो त्याचा नैवेद्य दाखवावा. दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते. मकर संक्रांतीला सुवासिनी एकमेकींना सुगडाचं वाण देतात. या वाणात हरभरा, मटार, बोरं, ऊस, गहू, तीळ, नाणे असल्याचे आपण बघतो. या दिवशी सुवासिनी बायकांना घरी बोलवून हळदी कुंकू केले जाते. त्यांना तिळगुळ दिले जातात. त्यांच्याकडून वौसे घेतले जातात. मकर संक्रांतीपासून दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत अनेक सुवासिनी बायका हळदी कुंकवाचं आयोजन करतात. मकर संक्रांतीला सुवासिनी एकमेकींना सुगडाचं वाण देतात आणि आणि त्याच्यामध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात त्या त्या वस्तू ह्या दिवसामध्ये शेतामध्ये भरपूर प्रमाणात पिकवले जातात, म्हणून त्याचं वाण दिलं जातं. अशा प्रकारे ही मकर संक्रांत साजरी केली जाते.